नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to our vlogs.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
Okay, welcome back म्हणावं लागेल, कारण आता मला असं वाटतं मध्ये बराच गॅप झाला आणि आम्ही मध्ये व्लॉग्सच नाही बनवणार, कारण जी काही कारणं पण होती आणि आम्ही खरंच खूप बिझी झालेलो. ओके, आणि अशा गोष्टी होत्या ना की तुमच्याशी त्या इन फ्युचरमध्ये नक्कीच शेअर करेन, पण ही योग्य वेळ नाही, तर त्याच्यामुळे त्या गोष्टी मार्गी लावल्या. आणि आता कामाच्या पण गोष्टी होत्या, ऑफिसमधला स्टाफ, रिक्रुटमेंट, तर त्या सगळ्या गडबड गोंधळामध्ये होतो. Now we are back with the vlog आणि आता व्लॉग रेग्युलरली येत राहतील. आणि आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आज आमच्याकडे ना एक नवीन पाहुणा आला आहे. ओके, आता प्रेरणाच्या स्टोरीज तुम्ही जर चेक करत असाल तर तुम्हाला कळलं असेल तो नवीन पाहुणा काय आहे, पण तुम्हाला दाखवतो तो नवीन पाहुणा. पण त्याच्या आधी बायकोने मस्तपैकी ना जेवण बनवलं आहे, तर ते पण दाखवतो. तो बघा, आता प्रेरणाने इकडे छानपैकी जेवण बनवलं आहे मस्तपैकी. इकडे आपली शेंग्याची आणि बटाट्याची भाजी आहे, माझी फेवरेट चपाती, डाळ, भात. आणि इकडे प्रेरणा कसली कापं आहेत ती?
रताळ्याची कापत.
रताळ्याची कापं आहेत. ओके, आणि त्याच्याशिवाय जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे एक नवीन पाहुणा आला आहे, तर तो पाहुणा आहे इकडे. सो बघा, हा पाहुणा तुम्ही इथे बघू शकता. ए, तिकडे पाहुणा लपला आहे आमचा. ओके, सो वरतून बघा, वरतून दिसला का तुम्हाला? आणि याचं नाव ठेवलं आहे आम्ही काय, गेस करा तुम्हीच. ओके, सो मी तुम्हाला आत्ता नाव नाही सांगत, नंतर नाव सांगेन.
थांब, आला हवं.
थांबा, आला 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 आला. थांबा, जरा तुम्हाला फिरवून दाखवतो.
नाही, थांब, मिळणार तो.
तो आता जरा तिकडे लपून बसलाय म्हणून तुम्हाला दिसत नाहीये.
नको नको नको, थांब.
अरे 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 अरे, तो बघा त्या कोपऱ्यात जाऊन बसलेला आहे तो.
नाही, इथून इथून दाखव.
हा बघा, हा बघा, आला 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 आला. आणि या साईडला आलेला आहे. दिसला का तुम्हाला आमचा नवीन पाहुणा? ओके, हे बघा का ऑसम वाटतो ना. सो हा बेटा fish आहे, बेटा fish. आणि याचं नाव पण आम्ही दिलेलं आहे, पण नाव मी तुम्हाला नंतर सांगतो. आणि कसा वाटतोय बेटा fish आमचा, कमेंट करून नक्की सांगा. तर या आधी गरमागरम जेवण आहे, तर जेवून घेतो मी फटाफट. शुभ सकाळ. आणि बघा आता दिवसाची जी सुरुवात होते ना आज आमची, ती मस्तपैकी अशा डोस्यानी. हे बघा डोसे, मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी डोसे हे बघा रेडी झालेले आहेत. ब्रेकफास्ट असावा तर असा माझा फेवरेट ब्रेकफास्ट आहे. तुमचा कोणता आहे? हा बघा आता काय छान कलर आला आहे बघा. आणि हे सॉफ्ट सॉफ्ट आहेत ना प्रेरणा?
हो.
Not a crispy one.
हां, स्पंजी टाईपचे.
Okay, crispy Prerna वेगळी बनवते, हे स्पंजी आहेत जरा. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे जरा चहा पण रेडी होते. आणि हे बघा याचं बॅटर.
तो चहा पप्पांचा आहे.
आणि हे बघ इकडे मस्तपैकी आपली हिरवी चटणी. अजून काय पाहिजे? चहा, हिरवी चटणी आणि असे मस्तपैकी डोसे. सो मस्त सकाळचा ब्रेकफास्ट पण झाला आहे. प्रेरणाचा पण एक शूट होता आज, तर त्या शूटला प्रेरणा गेली इथे गोराईला. ओके, आणि आता मी आहे घरी. ओके, आणि आज दुपारी आईने काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो. सो बघा आज आहे रविवार, आणि रविवार म्हटलं की मच्छी तर पाहिजेच, तर आमच्या घरी ते स्टँडर्ड आहे. तर बघा इकडे मस्तपैकी आता सुरमई फ्राय रेडी होते आहे. मस्तपैकी सुरमईचे पीस छान, आता मस्त सुरमई खायची आहे. बघा अजून बरेच आहेत पीसेस. तर मस्तपैकी आज सुरमईचं इकडे सार बनवलं आहे, भात आणि चपाती.
तर येत आहे का जेवायला? तुमच्या घरी रविवारचं काय काय बनवलं आहे? हा, मासे खाऊन झाले आणि आता बघा आलो आहे ते मस्तपैकी शेवपुरी पाणीपुरीच्या दुकानावरती. पण शेवपुरी पाणीपुरी नाही खात आहे. प्रेरणा, काय खातेस?
दही शेव.
सो प्रेरणाला आजकाल दही शेवपुरी आवडते आणि आता माझा मूड झालेला आहे रगडा पॅटीस खायचं. आणि बेसिकली आज आम्ही निघालो ते शॉपिंगला. कसली शॉपिंग प्रेरणा?
उद्या मकर संक्रांतीचं सुगड वगैरे घ्यायला.
तर त्या शॉपिंगला बघूया.
रगडा पॅटीस.
रगडा पॅटीस आला, रगडा पॅटीस चला. तर बघा आपला रगडा पॅटीस. सो फायनली आलो आता आपण दहिसर वेस्टला सुकट घ्यायला.
पैसे देते आधी पैसे.
सगळ्या शॉपिंग, मकर संक्रांतीची शॉपिंग प्रेरणा पण घेते.
बाईच आहे ना मावशी.
आणि शुभ सकाळ आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे बघू शकता प्रेरणाची सुगड पूजा. पूजा आमची झालेली आहे, पाया पडून झालेला आहे.
मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
हो.
आणि काय चाललंय सध्या प्रेरणा?
सध्या बरेचशी कामं चालू आहेत आपली.
हां, सो आज ॲक्च्युली आम्हाला व्लॉग करायला वेळच नाही मिळत आहे. का झालंय का माहिती नाही. ओके, सो मे बी कामामध्ये जेवढे बिझी झालेलो असतो. मी असतो फोनवरती आणि प्रेरणा असते कॉन्टेंट क्रिएशन.
कॉन्टेंट क्रिएशन, व्हॉइस ओव्हर द्या, मग एडिटर्सला कामं असाइन करा, मग ते सगळं, मग ते चेक करा फुटेज वगैरे.
आम्ही डिपार्टमेंट वाटून घेतलेली आहेत सध्या. येस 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 येस
त्याच्यानंतर बाकी प्रमोशन्स असतात.
हां, कालच प्रेरणाचा एक व्हिडिओ शूट होता, तर त्याचे फोटोज तुम्ही आता लवकरच बघाल प्रेरणाच्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती सुद्धा.
इंस्टाग्रामवर बघाल आणि फेसबुकवर सुद्धा.
सो तुम्ही चेक करू शकता तुम्ही ते.
नक्की.
आणि आपल्या टेरेसवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर मी पण टेरेसवरती आलो आहे. तर आजकाल टेरेसवरती येणं पण जरा दुरापास्तच झालेलं आहे, कारण कामच एवढं आहे. ओके, सो मला असं वाटतं 2025 म्हणाल ना तर माझ्या आयुष्यातला असं म्हटलं तर एक महत्त्वाचं वर्ष आहे. ओके, कारण आतापर्यंत मला असं वाटतं जे पण मी काम करत होतो तर ते एका सर्टन लेवलपर्यंत मर्यादित होतं, पण आता ऑन एक्सपान्शन मोडवरती आहे आणि खूप सिस्टमॅटिकली काम करायचं आहे. ऑफिस आहे, स्टाफ आहे आणि या सगळ्यांना मॅनेज करून म्हणजे कधी कधी मला असं वाटतं म्हणजे पूर्वीचे जे दिवस होते ना ते कधी कधी मी पण मिस करतो. म्हणजे सकाळी उठल्यावरती एकच काम असायचं की व्हिडिओ काय बनवायचा आहे याचा. पण आजकाल तसं नसतं. सकाळी उठल्या उठल्या सगळे कॉल्स आणि कामच चालू होतं आणि मग कधी कधी हातामध्ये कॅमेरा घ्यायलाच संध्याकाळ होते, तशी आज झाली. आणि म्हणजे मी ऑनेस्टली प्रचंड प्रयत्न करत असतो व्लॉगिंग करण्याचा, म्हणजे प्लॅन तर असतात ओके, पण ते होतच नाही, कारण फोन आणि बाकीच्या कामामध्ये एवढा वेळ निघून जातो. आणि मला असं वाटतं मी त्याच वेळी जास्त एन्जॉय करतो जेव्हा मी travel करतो, व्लॉगिंग करणं जसं आता आपण करणार आहोत. ओके, येत्या 2 दिवसात आपण परत एकदा निघालो आहे ते कोकणच्या दौऱ्यावरती, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती. आता असं कोकण म्हटलं ना की ॲक्च्युली म्हणजे जेव्हा जेव्हा आपण म्हणतो निसर्ग सौंदर्य किंवा समुद्रकिनारे, ओके, माडाची बनं, ओके, तर त्यावेळी तळ कोकणच डोळ्यासमोर येतं माझ्या. आणि कोकण हे पण कोकणच आहे, mumbai पण हे पण मुंबईचं वास्तव आहे. ओके, ही बिल्डिंग पण मला एवढी भरपूर आवडली आहे आणि स्पेशली याचे डेव्हलपर. ओके, कारण एवढं फास्ट काम केलं आहे ना मुंबईमध्ये कुठे ना कुठेतरी ना सिरियसली मिसिंग आहे, सिरियसली. म्हणजे यार तुम्हाला काय बोलू, माझ्या आयुष्यामधल्या पण अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीज या मोठ्या ट्रॅजेडीज आहेत. ओके, सो कधी कधी मला असं छान वाटतं कारण सो बघा ना, ही जी बिल्डिंग आहे एवढं फटाफट काम झालं ना, याचा तुम्ही खालचं बघू शकता. खाली तर त्यांचं प्लॅस्टर वगैरे पण करून झालं आणि वरचे जे मजले आहेत ना ते पण फटाफट उभे राहतात. जेवढे मजले कंप्लीट होतात तर त्यांचं प्लॅस्टर होत आहे, ब्रिकवर्क होत आहे आणि बघा अजून वरती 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 चालले आहेत ते. आणि जेव्हा अशी बिल्डिंग बघतो ना तेव्हा मला खरोखर वाटतं या डेव्हलपरना सलाम. आणि बाकीचे काही काही डेव्हलपर आहेत, एक एक प्रोजेक्ट 5-5, 10-10, 15-15 वर्ष रखडवतात. त्याच्यावरती मला वाटतं सरकारने जेन्युअनली काहीतरी उपाययोजना ना केली पाहिजे. आणि कधीतरी असं पण वाटतं, म्हणजे याच्यामध्ये दोन मतमतांतर आहेत. काही जण म्हणतात की यार अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीमध्ये ना म्हणजे विकायला अलाउडच नाही केलं पाहिजे सरकारने. म्हणजे जर कोणाला इन्व्हेस्टर म्हणून इन्व्हेस्ट करायचं असेल तर ती गोष्ट वेगळी, ओके, अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीमध्ये मग त्याला तशा प्रकारचे रिटर्न्स मिळाले पाहिजेत. Okay, it could be bank असू शकतात किंवा प्रायव्हेट लेंडर असू शकतात. पण जे छोटे छोटे लोक फ्लॅट बाय करतात अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीमध्ये आणि नंतर मग प्रोजेक्ट डिले होतो, 5 वर्षापर्यंत जर ठीक आहे, पण नंतर 10 वर्ष, कधी कधी 15-15 वर्ष आणि प्रोजेक्ट अडकलेले असतात. त्यावेळी छोट्या छोट्या इन्व्हेस्टर्सचे जेव्हा पैसे अडकतात ना किंवा त्यांचे प्रोजेक्ट डिले होतात तर ते तर खूपच दुःखद आहे. तर त्याच्यामुळे काही जण म्हणतात की ready to move properties directly डेव्हलपरने विकल्या पाहिजेत आणि काही जण म्हणतात की अंडर कन्स्ट्रक्शननी पण विकल्या पाहिजेत, कारण तेवढे फंड्स डेव्हलपरकडे अवेलेबल नसतात. ओके, सो त्यांना समजा कन्स्ट्रक्शनसाठी, OCसाठी पण यार त्याच्यामध्ये पण आता त्या फील्डमध्ये मी आहे तर मला माहिती आहे ॲक्च्युली डेव्हलपमेंटसाठी फार कमी प्रमाणात एवढा मोठा पण काय खर्च नाही आहे डेव्हलपमेंटचा. आणि जर तुमच्याकडे एक चांगलं कॅपिटल नसेल तर why get into this kind of businesses? Okay, so दुसऱ्यांच्या जीवावरती आपण एखाद्या प्रोजेक्ट डेव्हलप करायला जाणार आणि मग तो प्रोजेक्ट अडकतात. सो हे खूप दुःखद आहे. मला असं वाटतं मुंबईमधल्या बऱ्याच लोकांचं हे दुःख आहे. ओके, पण होप सो हे पण होईल, ही बिल्डिंग कंप्लीट होईल आणि मुंबईतली ज्यांची ज्यांची घरं अडकलेली आहेत तर त्यांची त्यांची पण घरं लवकरच होतील. आणि तिकडे बघा ना, दहिसरमध्ये आमच्याकडे छानपैकी अशी मस्तपैकी ती झाडं आहेत, त्यांना मस्तपैकी अशी बघा ना पिंक पिंक फुलं आलेली आहेत की पानं आहेत ती, मला तुम्हीच सांगा कमेंट करून, मला पण नाही एक्झॅक्टली माहिती आहे. ओके, अशी झाडं मी मेघालयामध्ये मोठ्या प्रमाणात बघितलेली. ओके, सो बघा दहिसर खूप छान आहे ॲक्च्युली राहण्यासाठी. ओके, मला तर खूप आवडतं. पण जसं तुम्हाला म्हटलं की येस 2025 खूप इम्पॉर्टंट इयर आहे. ओके, कधी कधी मला असं खरोखर वाटतं की जेन्युअनली तुमच्याशी ज्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या त्या शेअर कराव्यात. पण मला कधी कधी ते पण आता वाटायला लागलं आहे की मे बी बिझनेस लेवलला जे मी काम करतो ते तुमच्याशी शेअर करू की नको करू. ओके, कारण त्यातून काही काही माणसं चुकीचा अर्थ काढण्याची शक्यता आहेत. आणि <laughs> कधी कधी मला असं ते पण वाटत राहतं की एखादी गोष्ट होते ना तर ती मे बी कंप्लीट झाल्यावरती खूप त्याला एक चांगलं स्वरूप आल्यावरती मी तुमच्याशी शेअर करेन. अंडर कन्स्ट्रक्शन असताना म्हणजे माझी कामं पण सगळी ती शेअर करणं योग्य होणार नाही. ओके, सो म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, आणि ठीक आहे, 2025चं वर्ष असं आहे की जिथे मला असं वाटतं मी मान खाली घालून नुसतं काम काम आणि काम करत राहावं. Okay, so this is the year of working, working hard. Okay, आणि आपलं म्हणजे मुंबईतली कामं तर आता होत राहतीलच. ओके, सो आता ऑफिस आहे, स्टाफ आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी चालू आहेत. ओके, मला फोनवरतून आणि व्हर्च्युअली हँडल करावं लागतं. Prerna is also there. So Prerna majorly बरंचसं ऑफिसचं काम हँडल करते आता आणि मला असं वाटतं तिचा रोल आता परत एकदा शिफ्ट झाला आहे. म्हणजे कोणी एकेकाळी ते महिंद्रा अँड महिंद्रामध्ये जशी काम करायची प्रॉपर ऑफिसमधलं, तर तसंच आता तिचं रुटीन झालं आहे. So every day she need to work like that in the office also. आणि त्याच्यामुळेच आत्ता मी चाललो आहे कोकणामध्ये, because yes, काही काही ठिकाणी व्हिजिट करायची आहेत, काही काही शूट्स आहेत आणि बरीचशी कामं आहेत. ओके, सो मी आता कोकणामध्ये जातो ते काम करण्यासाठीच जातो आहे. म्हणजे लिटरली मी चाललो आहे, शॉर्ट अँड स्वीट ट्रिप आहे एक 5 ते 6 दिवसांची आणि every day there is work. Okay, आणि बऱ्याचशा मीटिंग्स पण आहेत आणि बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत, तर त्याच्याबद्दल मे बी इन फ्युचरमध्ये मी कधीतरी सांगेन की काय होतं आहे ते, किंवा मध्ये मध्ये तुमच्याशी काही गोष्टी शेअर नक्कीच करेन. पण ते सगळ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या रात्री निघायचा प्लॅन आहे आणि तुम्ही पण हा ब्लॉग मला वाटतं शनिवारचाच बघताय. ओके, सो आज रात्री मी निघेन कोकणात जायला आणि एक छोटासा दौरा आहे 5 ते 6 दिवसांचा, कारण मुंबईला पण पटकन यावं लागेल, कारण मुंबईची पण 2-3 कामं आहेत. ॲक्च्युली कर्जतला 2-3 कामं आहेत, तर ती करून मग परत मुंबईला यायचं आहे. सो भेटू आपण आणि भेटत राहू. आणि बाकी आता नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला दिसेल तो आपला कोकणचा ब्लॉग. ओके, सो तो तर तुम्ही सगळे एन्जॉय करतातच. आणि आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.